आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर माघ पौर्णिमेला काल सुरुवात झालेली आहे आणि आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ही पौर्णिमा आहे. सर्वांनी उपाय हे केलेले असतीलच पौर्णिमेचे, तरी देखील काही महत्त्वाच्या गोष्टी आपण बघणार आहोत की तुम्ही आज दिवसभरामध्ये कुठल्या गोष्टी या करू शकता. आणि त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे की हळदीच्या डब्यामध्ये आपल्याला एक गोष्ट ठेवायची आहे. आज पौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्याला हा उपाय आजच करायचा आहे. जर आज तुम्ही करू शकला नाही तर पुढच्या पौर्णिमेला तुम्ही हा उपाय करू शकता. तर लगेचच बघूया आपण की आज पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणकोणत्या छोट्या छोट्या गोष्टी या करायच्या आहेत. आता बघा, आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक कामामध्ये यश मिळावं असं सगळ्यांना वाटत असतं. त्यामुळे आपल्याला आज पौर्णिमे दिवशी एक उपाय करायचा आहे. त्यासाठी एक हळकुंड तुम्ही घ्यायचं आहे. चांगलं हळकुंड बघून घ्या, कीड लागलेलं खराब झालेलं हळकुंड घेऊ नका. लेकूरवाळं ह हळकुंड घ्यायचं आहे आपल्याला. हे हळकुंड घ्या आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर किंवा विष्णू आणि माता लक्ष्मीचा जो फोटो असतो त्या फोटोसमोर तुम्ही ठेवा आणि हात जोडून प्रार्थना करा की मला प्रत्येक गोष्टीमध्ये यश द्या, प्रत्येक गोष्टीमध्ये मला सफलता द्या, असं तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि ते हळकुंड तिथेच तुम्ही आज ठेवून द्यायचं आहे. आणि किंवा मग तुम्ही एक दोन तास ठेवलं तरी चालेल. नंतर हे हळकुंड तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्याबरोबर ठेवायचं आहे. तुम्ही ज्या कोणत्या महत्त्वाच्या कामाला तुम्ही जाल त्यावेळेस तुम्हाला हे हळकुंड घेऊन जायचं आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. अवश्य तुम्ही हा उपाय आज करा. स्त्री पुरुष सर्वजण हा उपाय करू शकतात. आता बघा, गोमूत्र आपल्या घरामध्ये वापरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नसेल तुमच्याकडे गोमूत्र तर तुम्ही बॉटल आणून ठेवा गोमूत्राची. आणि आपल्याला आज पौर्णिमेच्या दिवशी गोमूत्र आणि हळद मिक्स करून आपल्या घरामध्ये शिंपडायचे आहे. तुम्ही फरशी पुसताना देखील गोमूत्र हळद वापरू शकता किंवा मग तुम्ही गोमूत्र आणि हळद मिक्स करून ते घरामध्ये आज सगळीकडे शिंपडायचं आहे. आज तुम्ही दिवसभरामध्ये जेव्हा कधी हा व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्हाला हा उपाय तुम्ही करू शकता. अत्यंत प्रभावी हा उपाय आहे, कारण गोमूत्रामध्ये एवढी ताकद असते की आपल्या घरामध्ये कसलीच वाईट शक्ती टिकू शकत नाही किंवा टिकाव धरू शकत नाही. आणि त्याचबरोबर आपण हळद वापरतोय, त्यामुळे सकारात्मक एनर्जी आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणात वाढते. त्यामुळे असा हा उपाय आपल्याला दर पौर्णिमेला करायचा आहे.
आता बघा, आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात त्यांना सतत दृष्ट लागत असते किंवा काहीतरी बाधा होत असते. त्यामुळे बघा, आज पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत करू शकता. तर काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ असलं तर खडे मीठ घ्या, खडे मीठ नसेल तर साधंवालं छोटं मीठ घ्या आणि तुमच्या मुलांवरून ते तुम्हाला तीन वेळा उतरवायचं आहे. म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला असं तीन वेळा उतरवायचं आहे. जी काही वाईट बाधा झालेली आहे, वाईट शक्ती आहे ती निघून जावी अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे जे मीठ आहे ते तुम्हाला पाण्याखाली धरायचं आहे आणि सोडून द्यायचं आहे. म्हणजे बेसिनचं पाणी जे असतं नळाचं ते सुरू करा, त्याखाली हे मीठ धरा. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला थोडीशी काळी मोहरी घ्यायची आहे, जे आपण फोडणीसाठी वापरतो ती काळी मोहरी तुम्हाला थोडीशी घ्यायची आहे हातामध्ये आणि पुन्हा तुमच्या मुलांवरून ते तुम्हाला तीन वेळा उतरवायची आहे आणि डोक्यापासून पायापर्यंत. आणि त्यानंतर अशी मोहरी उतरून झाल्यानंतर तुम्ही कापूर जाळायचा आहे आणि त्या कापराच्या जळलेल्या काप कापरामध्ये तुम्हाला ती मोहरी टाकायची आहे. जेवढी मोहरी जळते तेवढी जळू द्या, उरलेली जी राख असेल ती तुम्हाला घराच्या दक्षिण दिशेला फेकून द्यायची आहे. हा जर उपाय तुम्ही दर पौर्णिमेला केला, मुलांवरून या जर दोन गोष्टी तुम्ही उतरवल्या तर मुलांवरील जो नजर दोष आहे किंवा वाईट ज्या दृष्टी असतात, वाईट शक्ती असतात त्या निघून जाण्यास मदत होते. त्यामुळे हा उपाय तुम्ही दर पौर्णिमेला देखील करू शकता. आज तुम्ही अगदी रात्री दहा अकरा वाजेपर्यंत देखील हा उपाय करू शकता. अवश्य प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करण्यासारखा आहे. आता बघा, आपल्या घरामध्ये रोज कोण ना कोणतरी लोक येत असतात, आपले पाहुणे म्हणा, मित्रमैत्रिणी म्हणा, आणखीन कुठलेही लोक येत असतात. पण कोणाची नजर कशी आहे हे आपल्याला माहीत नसतं. आणि बऱ्याच वेळेला काय होतं, बरेच लोक आपल्याला तोंडावरून गोड बोलतात पण आतून त्यांचा आपल्याविषयीचा विचार हा खूप वाईट असतो. आणि अशा या विचारांमुळे आपल्या घराला दृष्ट लागते किंवा घर दृष्टावलं असं आपण म्हणतो. यामुळे काय होतं, घरामध्ये क्लेश, कलह, भांडणं, वाद विवाद, एकमेकांचं एकमेकांशी न पटणं किंवा मग आजारपण, अशा अनेक प्रकारचे ज्या समस्या आहेत त्या उद्भवू शकतात. आणि मग आपण म्हणतो की घर आमचं दृष्टावलेलं आहे. तर मग काय करायचं आहे, आपण आज पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, ज्यामध्ये आपण हळदी भरून ठेवतो अशी एक बरणी आपल्या घरामध्ये असते. तशी नसेल तुमच्याकडे तर तुम्ही कश प्लास्टिकची बरणी करा, काचेची करा, कुठलीही करा, पण एका छोट्याशा बरणीमध्ये आपल्याला हळद भरून ठेवायची आहे. आणि त्या हळदीमध्ये तुम्हाला चार ते पाच सुक्या लाल मिरच्या ठेवायच्या आहेत. आणि त्याचबरोबर काय करायचे आहेत, तर दोन लवंगा देखील तुम्हाला त्यामध्ये ठेवायचे आहेत. असं केल्याने काय होतं, जे आपल्याला आपल्या घराला नजर दोष लागलेला असतो किंवा वाईट दृष्टी असते, तर जेव्हा या लाल सुक्या मिरच्या आणि हळद एकत्र येते तेव्हा काय होतं, तर आपल्या घराला जी काही नजर लागणार असते, जी काही दृष्ट लागणार असते, ते सर्व या दोन गोष्टींमुळे दूर होतं. म्हणजे आपल्या घराच्या जवळपास देखील कोणतं संकट येणार असेल, घरावर संकट येणार असेल तर हे संकट देखील टळलं जातं. इतकी प्रभावी शक्ती या दोन गोष्टींमध्ये आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला आर्थिक परिस्थिती तुमची नाजूक असेल, पैसा टिकत नसेल, वायफळ कुठे पण खर्च होत असेल, तर लवंग जेव्हा आपण हळदीमध्ये ठेवतो त्यामुळे आपल्या कितीतरी आर्थिक अडचणी दूर होतात किंवा त्यातून काहीतरी मार्ग सुटतो असं तुम्हाला थोड्या दिवसात जाणवेल. त्यामुळे हा उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आज तुम्ही दिवसभर अगदी रात्री पण दहा अकरा वाजेपर्यंत देखील तुमच्या डब्यामध्ये हळदीच्या या वस्तू ठेवू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की आर्थिक स्थिती आपली चांगली आहे बाबा, मला काही प्रॉब्लेम येत नाही, पण माझ्या घराला वाईट दृष्ट लाग लागत आहे किंवा घरामधलं वातावरण बिघडत आहे असं तुम्हाला जाणवतंय, तर तुम्ही फक्त चार ते पाच सुक्या लाल मिरच्या ठेवा. किंवा मग जर तुम्हाला आर्थिक स्थिती तुमची नाजूक असेल, काहीतरी प्रॉब्लेम होत असतील, तर तुम्ही हळदीच्या डब्यामध्ये दोन लवंगा या ठेवायच्या आहेत. आणि जर दोन्हीही प्रॉब्लेम तुम्ही फेस करत असाल तर या हळदीच्या डब्यामध्ये तुम्ही या दोन्हीही वस्तू ठेवल्या तरीही चालेल.
पुढच्या पौर्णिमेला तुम्ही या वस्तू बदलू शकता. ज्या मिरच्या आहेत त्या तुम्ही पाण्यामध्ये एखाद्या प्रवाहित करा आणि लवंगा ज्या आहेत त्या तुम्ही तुमच्या घरातील एखाद्या कुंडीमध्ये मातीमध्ये दाबून ठेवू शकता आणि नवीन लवंगा आणि मिरच्या तुम्ही पुढच्या पौर्णिमे या डब्यामध्ये ठेवू शकता. किंवा लवंगा ज्या आहेत त्या तुम्ही एखादा पदार्थ करताना वापरू शकता. तर नक्कीच हे प्रभावी उपाय आहे, सर्वांनी करून बघा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सर्वांना आपल्या व्हिडिओचा यूज होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.